ते समजलं जातं थोडक्यात.
आता दुसरं एक सांगणं असं आहे की मामांविषयी कुणी अंधश्रद्धा पसरू नये आणि मामांकडे येताना श्रद्धेने यावं.
बरोबर.
तेव्हा मामाच्या नावावर जर कोणी अंधश्रद्धा पसरवत असेल किंवा कुणी मामाचं माझ्या अंगात वारं येतं म्हणून जर कोणी फसवत असेल, पैसे मागत असेल, मामाच्या नावावर धान्य कोणी मागत असेल, तर अशा व्यक्तीला त्यांच्या कुणीही बळी पडू नका.
बरोबर.
अंधश्रद्धेला कुणी बळी पडू नका. कारण मामांचं काम असं आहे, मामाने सांगितलं होतं माझ्या नावावर जगात कोणाकडेही भीक मागू नका, माझा हात देण्यासाठी असा आहे, घेण्यासाठी असा नव्हे. तेव्हा मामा हा देणारा देव आहे, घेणारा नव्हे. तेव्हा मामाच्या नावावर कुठलीही अंधश्रद्धा कोणी पसरू नका. मामा कोणाच्या अंगात येत नाहीत, मामांचं वारं अंगात येत नाही, कारण मामा संत आहेत. तेव्हा मामांना उलट ह्या गोष्टी आवडत नव्हत्या, अंगात येणं वगैरे हे एक चुकीची प्रथा ही तेव्हा मामाला आवडत नव्हती. तेव्हा मामाकडे येताना भक्तांना श्रद्धेने यावं आणि मामाच्या नावावर जर कोणी पैसे मागत असेल, धान्य मागत असेल, देवरूस पण करत असेल तर त्याला आधी पायताना न मारायचा, पोलिसांच्या ताब्यात द्यायचा.
हा.
पण बाळूमामाचं नाव सांगून तो दारात आलाय म्हणून त्याला कोणी धान्य पैसे देऊ नका. मामाचं नाव सांगून आपल्या दारात आला, त्याला पोटाला एक भाकर द्या, प्यायला धर्मानं त्याला तांबर पाणी द्या. याच्यापेक्षा त्याला तुम्ही दहा रुपये द्याल तर ते कुठेतरी जाणार आणि दारूच्या दुकानात जाऊन दारू पिणार आणि दारूच्या मड्यावर घालणार. मग देणाराही पापी आणि घेणाराही पापी. तेव्हा मामाच्या नावावर असं कुणी.